भारत बोलत बोलत काँग्रेसयुक्त भाजप झाली आहे.
सगळ्या महाराष्ट्राला नाही, सगळ्या महाराष्ट्राला ना ह्या गोष्टीचा अचंबा आहे की आता कुणी कुणाबद्दल काय बोलावं, कारण ज्यांच्याही बद्दल तुम्ही जे काही बोललात ते एक तर काल तुमच्याबरोबर होते किंवा उद्या तुमच्याबरोबर असणार आहेत. इतका विचका झालेला इतका विचका झालेला आहे आणि अभद्र म्हणून जेवढ्याही युत्या होऊ शकतात, म्हणजे ह्याच्यापेक्षा अभद्र काही महाराष्ट्रात आता होऊच शकत नाही, अशी स्थिती आत्ताची आहे.
नाही, उद्या आमच्याबरोबर नसणार. नाही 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 राजीवजी, ह्याच्यात नाही, तसं नाहीये, तसं नाहीये. मी दोन तीन तर तुम्हाला दोन तीन उदाहरणं देतो. एक, जे गेलेत तिथे, जे भ्रष्टाचारी आहेत, ज्यांच्यावर गुन्हेगाराचे आरोप आहेत, त्यांना दरवाजे बंद आहेत. गद्दारांना आम्ही घेणार नाही, त्यांना विधानसभेची पायरी बघू देणार नाही, ही शपथ घेऊन आम्ही निघालोय. दुसरी गोष्ट म्हणजे ज्या युत्या तुम्ही बोलताय, राजकारणात कोणी कोणाबरोबर युती करायची पक्ष न फोडता हा प्रत्येक पक्षाचा त्यांचा अधिकार असतो. आता दोन हजार सातची जेव्हा आपण राष्ट्रपती निवडणूक पाहाल तेव्हा वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंचाच निर्णय होता प्रतिभाताईंना पाठिंबा देणं. काँग्रेसच्या त्या उमेदवार होत्या. प्रणबदांना आम्ही जाहीरपणे पाठिंबा दिला होता दोन हजार बाराला, ते घरी येऊन गेलेले, माझ्या आजोबांना भेटून गेले होते. काँग्रेस काही देशाचे विरोधी पक्ष नाही आहे ना, म्हणजे तुम्ही आत्ता विरोधी पक्ष कुठे आहे तर पार्लमेंटमध्ये, पण देशहिताचंच बोलतो. राष्ट्रवादी असेल, उद्या आर जे डी असेल, उद्या डी एम के असेल, हे सगळे पक्ष आता पी डी पी सोबत भाजप बसलेली तेव्हा कोणी काही बोललं नाही. म्हणून मी सांगतोय की चौथा जो होतो तो एवढ्यासाठीच होतो जेव्हा तुम्ही आरोप करता आणि आरोप सिद्ध न करता कोणाच्या मागे ईडी, आता जसं आता आमचे वायकर साहेब आहेत, त्यांना हैराण केले गेले दोन आठ दोन महिन्यामध्ये की तुम्ही या आमच्या पक्षात नाही तर आत टाकू, या आमच्या पक्षात आता आत टाकू. आता नवीन खेळी काय केली बघा, तुम्हाला स्वच्छ करतो, रिकन्सिडर करतो, तुम्ही आमच्यात या नाही तर आत टाकू. हे जे राजकारण आहे ना, एक मिनिटासाठी तुम्ही E D, I T, C B I तुम्ही केसेस किती टाकलेत कोणावर, किती छळले. आता आमचा जो सूरज चव्हाण आत आहे, जो मूळ मालक आहे त्या कंपनीचा, ज्याच्यावर आरोप खरे झालेत, तो मिंदे गटात जाऊन नेता बनलाय आणि सूरज चव्हाण त्या कंपनीचा जो कर्मचारी आहे त्याला आत टाकलाय. हा कुठचा न्याय होतो? गोष्ट हीच आहे की तुम्ही एखाद्या राजकीय परिस्थितीचं गलिच्छ राजकारण जेव्हा करता, घाणेरडे आरोप लावता, तुम्ही त्यांना आत टाकण्याची गोष्ट करता, तुम्ही धमक्या देऊन तुमच्या पक्षात घेता आणि मग तुमच्याच कार्यकर्त्यांच्या डोक्यावर बसवता. परवाचं उदाहरण आहे, ओडिसामध्ये एका अशा आमदाराला भाजपने घेतलेलं आहे, बीजेडीचा आमदार आहे, ज्यांनी गाडी चालवून सोळा की वीस लोकांना भाजपच्याच कार्यकर्त्यांना उडवलं. आता त्याच बीजेडीच्या आमदाराला आत टाकलं आणि आता परत ज्यांनी भाजपच्याच कार्यकर्त्यांना उडवलं त्याला भाजपचा आमदार बनवतात. ज्योतिरादित्य शिंदे यांच्या मतदारसंघात ज्यांनी त्यांना हरवलं त्यांना आता बाजूला केलं, ज्योतिरादित्यजींना तिकीट दिले. आज भाजपचा कार्यकर्ता जाणार कुठे? आज मला तुम्ही सांगा, इकडची भाजप जी आहे, टॉप थ्री और फोर नेते कोण आहेत भाजपचे चेहरे कोण आहेत जे इथे आता रिपोर्टिंग करतात, रोज प्रेस कॉन्फरन्स घेतात, कोण आहेत भाजपचे चेहरे जे गेल्या दोन तीन वर्षात धमक्या देऊन भाजपमध्ये आलेले आहेत? मूळ जी भाजप आहे, ज्यांच्यासोबत आम्ही लहानपणापासून मी बघितलेलं आहे, काम केले, विनोद तावडेजी असतील, प्रकाश मेहताजी असतील, विद्याताई ठाकूरजी असतील, राजपुरोहितजी असतील, अनेक नेते आहेत, मनोज कोटकजी असतील, हे बेचारे कुठे आहेत? भाजपा कुठे आहे आज? आज जर आपण बघतोय ती सगळी ड्रीम इलेव्हन त्यांनी घेतलेली आहे. भाजपा कुठे आहे?
पण आदित्य
म्हणून आज जर आयडेंटिफाय करायचं असेल भाजपा कोण, आम्ही जर कोणासोबत बोलत असू तर कोण आहे ते भाजपावाले?
नाही, आज सकाळी आशिष शेलार जेव्हा आले होते याच कार्यक्रमामध्ये तेव्हा का हसू का आलं?
नाही, काय होतं, तुम्ही किती मला त्यांच्यावर प्रश्न विचारलात ना, मी तुम्हाला उत्तर देणारच नाही त्याच्यावर. का सांगतो तुम्हाला, मनापासून मला त्यांच्याबद्दल फार वाईट वाटतं.
हां हां
त्यांना मी हेच खूप वेळा सजेस्ट केले की थेरपीची गरज आहे, कारण पक्षात भाव दिला जात नाही, मंत्रीपद दिलं जात नाही, जॅकेट तयार आहे. मला उत्तरच द्यायचं नाही, मला वाईट वाटतं त्यांच्याबद्दल. सहानुभूती आहे, एम्पथी खूप आहे माझ्या मनात, सिंपती आहे, म्हणून तुम्ही मला त्यांनी काही आरोप केले असतील माझ्यावर, मी त्यांना उत्तर देत नाही.
नाही, त्यांनी आरोप नाही केले, त्यांनी असं सांगितलं की आम्ही आता म्हणजे या गोष्टीचा तुम्हा लोकांना खूप वाईट वाटतं किंवा खूप राग आला की युती करावी.